नमस्कार, मी Manisha Joshi. तुम्ही पाहत आहात एम न्यूज. शेतकऱ्यांनो, हे ऐकून तुमच्या चेहऱ्यावर हास्य उमटल्याशिवाय राहणार नाही. ही योजना तुमच्यासाठी एक नवीन आशेचा किरण आहे. अजित दादा पवारांनी दिलेल्या या नव्या दिलाशामुळं शेतीचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. अजित पवारांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. त्यांनी जाहीर केलंय की आता शेतकऱ्यांना शेतीच्या वीज बिलाची चिंता करण्याची गरजच नाही. अजित पवारांच्या या घोषणेनं राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. सौर ऊर्जा वापरून शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देता येणार असून त्यांना येणाऱ्या वीज बिलाचा ताण जाणवणार नाही. नेमकं काय म्हणाले अजितदादा, पाहूयात.
दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. माझ्याकडे पण मोटारी आहेत, मी पण विहीर बागायतदार आहे, मी पण त्या ठिकाणी बोरचं पाणी उचलतो. त्याच्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं. आणि हे येत असताना त्यामध्ये 3 हॉर्स पॉवर घेतला. किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहिती आहे? 44 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. 44 लाख शेतकरी. आता तुम्हाला पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं देखील द्यायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. अर्थमंत्री म्हणून मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका. आताच्या काळामध्ये आम्ही पुढचं बिल तुम्हाला आता देणार नाही, परंतु कधीतरी काहीतरी म्हणतील, अरे पुढचं बिल माफ केलं, मागचं काय? मागचं देऊ नका ना. कोण वायरमन आला तर त्याला सांगा ते अजित पवार म्हणला देऊ नका, जा अजित पवारला माग, सांगा त्याला. त्यामध्ये आपल्याला पण शेतीवाडी चांगली करा. माझा भाजीपाला टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, माझ्या नाशिकचा शेतकरी फार कष्टकरी बहादर शेतकरी आहे. यावेळेस आता कृषी खातं जाणीवपूर्वक शिवराज सिंह चौहान साहेबांना दिलं. आपल्या राज्याचं कृषी खातं धनंजय मुंडेला दिलं, त्यांना देखील शेतीतलं माहिती आहे, ते शेती करतात. मध्य प्रदेशचे 13 वर्ष मुख्यमंत्री होते शिवराज सिंह चौहान, सगळं कृषीचं बारकाईनं माहिती आहे. धनंजयनी त्यांनी मला वाटतं भाजप युवा मोर्चात एकत्र काम केलंय. मला धनंजय सांगत होते, मला मध्ये दिल्लीत शिवराज सिंह चौहान भेटले. मी म्हटलं साहेब आमच्या काही अडचणी आहेत. म्हटले काय? म्हटलं कांदा निर्यात बंदी करायची नाही.
अजिबात करायची नाही. त्याचा कायम कांदा निर्यात चालू ठेवायची. तुम्ही निर्यात बंदी केली की आमचा नाशिकचा शेतकरी, आमचा पुण्याचा शेतकरी, आमचा नगरचा शेतकरी, आमचा सातारचा शेतकरी, आमचा ह्या सगळ्या सोलापूरचा शेतकरी, जिथं जिथं माझा शेतकरी कांदा उत्पादक आहे तो अडचणीत येतो.